सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आज शनिवार आहे आणि प्रत्युषची समर पार्टी आहे, समर ट्रिप आहे आणि जवळच्याच एका पार्कमध्ये आहे. तर आम्ही आज चाललो आहे. तर सगळी मुलं, पॅरेंट्स, त्यांचे टीचर्स इथं असणार आहेत. आणि याआधी कधी पार्टी नाही झाली, म्हणजे तो kindergartenला गेला 3+ नंतर, 3 इयर झाल्यानंतर. तर आमच्यासाठी ही पहिलीच त्याची ट्रिप आहे. त्यामुळं एक्सायटेड आहोत आम्ही की कसं सगळं होतं आहे. आणि त्याचे मित्र येणार आहेत, तर Pratyush सुद्धा खूप हॅपी आहे. कालपासूनच चाललं होतं उद्या जायचं, उद्या जायचं, मम्मा आपण ज्यूस घेऊ, मम्मा आपण खायला काहीतरी घेऊन जाऊ, फ्रूट्स घेऊ, सगळं चाललेलं. मग त्याला जे जे आवडतं आहे ते आज आम्ही घेतलं आहे. तिथं बॅग ठेवली आहे. नंतर तो बोलला मला स्कूटर पण घ्यायची, त्याने स्कूटर घेतली आहे. तो छान रेडी झाला आहे. तर मी तुम्हाला Pratyushला दाखवते. आणि आता इथून जवळच आहे ते पार्क. तर ट्रेनची वाट बघतोय, येईल थोड्या वेळात. आणि योगेश थोडंसं सामान आणायला गेलेत, तेही येतील, मग आपण निघूया. तर इथे बघा Pratyush. Weather एकदम छान आहे आज, सनी आहे. मागचं व्ह्यूसुद्धा तुम्हाला दाखवते. नंतर आज त्या पार्टीत काय काय होतं आहे ते जमलं तर मी दाखवेल. तिथं कॅमेरा अलाउड असेल तर मी थोडंसं शूट करून तुम्हाला दाखवेल. बघा Pratyush ready झाला आहे, कॅप घातली, गॉगल घातला आहे. आणि Pratyushने जीन्सची काय घातली आहे, 3/4 घातली, शूज घातलेत. हां?
फिरायला पण घेऊन जाणार.
स्कूटरला फिरायला घेऊन जाणार आहे. दाखव ना मग तुझी स्कूटर कुठे आहे. Pratyush आज काय आहे बेटा? हां, समर पार्टी आहे ना. ही समोर माइन रिव्हर आहे. सगळं एकदम हिरवंगार झालेलं आहे. नदी पाण्याने फुल भरून वाहतीये. खूप छान छान फुलं आलेले आहेत. तर इथे रिव्हर साईडला हा जो रस्ता आहे त्याच्या बाजूला गुलाबाची फुलं आहेत, पांढऱ्या कलरचे खूप आलेत. मी तुम्हाला ते दाखवते. हे बघा, फुलंच फुलं. जेवढी फुलं आहेत तेवढ्याच कळ्यासुद्धा आहेत. आणि असं सुंदर वातावरण.
प्रत्युषला म्हटलं होतं माझ्यासोबत चल, तर तो नाही आला. म्हटलं मम्मा मी बॅगला लक्ष देतो. तिथं आमची बॅग ठेवली. तर चला त्याच्याकडे जाऊ. बसलाय तो. पोचलो आम्ही पार्कमध्ये. पोचल्या पोचल्या Pratyush तर खेळायला लगेच निघून गेला. हे मागे जे बसले ते प्रत्युषचे टीचर आहेत. आणि समोर आपण काय काय जे खायला आणले ते ठेवलेलं आहे. तर मी पण आणलेलं ठेवते आणि काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. समोर प्रत्युषच्या टीचर बसलेले आहेत, लांबूनच दाखवते मी. आणि ज्यांनी डोक्याला गॉगल लावला आहे त्या प्रत्युषच्या क्लास टीचर आहेत. त्या पण गप्पा मारत बसलेत. पॅरेंट्स आलेत, मुलांसोबत कोण खेळत आहे. योगेश पण गेलेत प्रत्युषला घेऊन. बघा ते दूरवर दिसतंय का तुम्हाला तिथं, ते दोघं वरती चढतायत. खूप मोठं पार्क आहे. हे आधी पण मी व्हिडिओत एकदा दाखवलेलं आहे. आणि त्या तिकडे खाण्यासाठी सगळं ठेवलं आहे. आपण जे जे आणलं आहे ते ते ठेवायचं आणि मग जे हवं ते खायचं असं. तर मी पालकपुरी करून आणली आहे, कारण विगन पाहिजे होतं. नंतर ज्यूस आणला आहे, फ्रूट्स आणलेले आहेत, प्लेट्स वगैरे सगळं आहे. तर ठेवूया आपण. चला आता समोर काय काय ठेवलं आहे ते तुम्हाला दाखवते. हा समर फेस्ट आहे आणि प्रत्युषच्या kindergartenचं नाव माइंड स्टोलचे आहे, तर ते इथं त्यांनी लिहिलेलं आहे. नंतर कोल्ड्रिंक्स, सगळं खायला, पाणी वगैरे आणलेलं आहे. तर सगळे खातच आहेत, तर बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. तर कोणी फ्रूट्स कट करून आणलेत, cake, muffins, donuts, cheese, bread, नंतर पास्ता. हे बघा ह्यांनी किती छान सजवून आणलं आहे. हे मी आणलेली पालकपुरी बऱ्यापैकी संपली. ग्रेप्स, वॅफल्स आहे, क्रोसंट आहेत. हे इथे ठेवलेलं आहे. आणि पलीकडच्या साईडला खेळण्यासाठी म्हणजे बॉल वगैरे आहेत. इथं लहान मुलांसाठी टॅटू आहेत काढायला फेसवर किंवा हातावर. Pratyush थांबलाय लाईनमध्ये. तो प्रत्युषचा बेस्ट फ्रेंड आणि त्याची ती सिस्टर आहे. त्याची मम्मा गेली तिकडे जाता ठेवायला.
Are you documenting?
Huh?
Are you documenting?
Yeah.
Ah, very good.
How are you?
Oh, very good.
Good, good.
Totally. Are you filming me now?
Yeah. <laughs> You are looking so beautiful today.
You're filming how much food I brought? <laughs>
Yeah, feel, feel. <laughs> ही मारिया पालकपुरी ट्राय करणार आहे आता. Good.
Very good, yeah.
प्रत्युषने पण घेतलं खायला. काय काय घेतलंय? मफिन, डोनट, वॉटरमेलन संपलं ना, ज्यूस घेतलाय, पायनॅपल, सगळं आवडी.
I love you.
I love you. सगळं स्वतःच आवडीचं घेतलंय. Pratyush, डॉईचमध्ये काय बोलायचं रे I love यूला?
Ich liebe dich.
Ich liebe dich auch. छान आहे. आपण एकदा घरी आणलेलं खराब निघलं की नाही? आता बघा Pratyush वरती चढलाय. लक्ष द्या बरं का, उंच आहे. असं इथून पायऱ्या आहेत, ही मुलं चढतायत, तिथून वरती गेलाय. अरे बाळ बास, आहो ते खूप वरती चालला. लक्ष द्या आहो. Pratyush,
हेल्प पाहिजे असेल तर मला सांगायचं.
हात सोडायचा नाही पण. योगेशला वरती जाता येत नाहीये वाटतं. मला फार भीती वाटते कारण तो फर्स्ट टाइमच जातोय. थोडं ढकला त्याला. जावा की वरती तुम्ही. हे बघा Pratyush, hello कर बेटा. बाबू हॅलो. अरे बाबांना येऊ दे सोनू, बाबांना येऊ दे. Pratyush, बाबांना येऊ दे. योगेश जप. चला परत हे चालूच आहे ह्यांचं खेळणं. हळूहळू ये.
Αλλά όταν έχω παπούτσια σταματάω την τζουλίτσα για να την κάνω λίγο πιο
पकडून पकडून येतो छान. Hello Pratyush.
खाली पाहिजे तर चालेल, नाही पडत.
Careful. प्रत्युषकडे बघत बघत कॅमेरा कुठेतरी जातोय.
थांबा, त्याला येऊ द्या आधी. प्रत्युषला मी म्हटलं तुझा फ्रेंड आलाय, तर तो पळत येतोय आणि हा इकडून चाललाय. आपण बघू.
Victor, geh mal dahin. Also, Victor, Victor. Komm mal hier.
Yogesh, या तिकडं. आता तो बेस्ट फ्रेंड भेटलाय म्हणल्यावर नुसते पळत सुटलेत. चला, आता जायची वेळ झाली, आम्ही पण चाललोय. हां, च्यूस.
Schönes Wochenende.
बरं होतं मला.
प्रत्युषचा मित्र तर गेला. बाबू, तुला जायचंय का घरी? घरी जायचं का इथं खेळायचंय?
बाळा, आपण तिकडे थोडस प्रॅक्टिस करू. चल स्कूटर.
हां.
स्कूटर इथं प्रॅक्टिस करू.
आधी हेल्मेट घ्या. पण ऊन लागत नाही का तुम्हाला?
काय ऊन बसती का काय ऊन असतं? कधी शिकणार?
Pratyush राऊंड मारतोय. इथे छान प्लेस आहे स्कूटर खेळण्यासाठी.
स्केटिंग पण ट्राय करू.
एक एक असू दे, आतून बॅलन्स शिकतोय आता.
ते तो आलाय का आता, त्याला ते हे पाहिजे आता त्याचं सिंगल व्हीलवाली ट्राय करायला पाहिजे, नाहीतर मग सिंगल व्हीलवाली.
स्कूटर का?
हा, म्हणजे सिंगल म्हणजे एक एक व्हील असते.
हां हां हां
हे आता बॅलन्स, ऑलरेडी बॅलन्स आहे.
चला, आता थोडं खेळून आपण पण जाऊ घरी. 3-4 तास झालं पार्टीला. संपलेच पार्टी. पण मला वाटलं होतं kindergartenची पार्टी म्हणजे टीचर किंवा पॅरेंट्स काहीतरी बोलतील, पण असं इथे काही झालं नाही. आपल्याकडे युजली असं होतं ना की पार्टी वगैरे असेल तर टीचर बोलतात, मग काही पालकांना बोलायचं असेल तर बोलतील, त्यांच्या अडचणी सांगतील. पण तसं काही नाही झालं इथे. आले सगळे पॅरेंट्स गप्पा मारत होते, मुलं त्यांची ते खेळत होती. आपण जे जे काही आणलं होतं ते खात खात पीत पीत चाललं होतं. ज्यूस, कोल्ड्रिंक्स हे पण आणलं होतं सगळ्यांनी. तर मस्त मजा आली, कारण आमचा पहिलाच हा अनुभव. चला मग आता घरी निघूया.